माझे नाव गौरव संतोष आरे. आम्ही इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. शाळेचे नाव आहे माझ्या जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. या पुस्तकाचे नाव आहे भीतीचे भूत. या पुस्तकाचे लेखक आहे हजरी मानसे. या पुस्तकाची थोडी थोडी माहिती सांगते. या पुस्तकात 35. मी तिच्यात छानशी गोष्ट आहे, त्याच्यात छानशी गोष्ट तुम्हाला सांगत आहे. गावाच्या मध्यभागी फार फार जणू खूप खूप एका गावाच्या मध्ये झाड होतं. पिपळाच्या झाडाची सळसळ म्हणजे त्याच्या रुबाब. या झाडाखाली एक मोठा पार बांधा आहे. जाता येता गावातील माणसं तिथे विसरतात आपल्याला सुखदुःख एकामेकांना सांगतील. झाडाच्या पांगाली इतर प्राण्यांबरोबर गावातील काही भूतं पण राहतात. प्राण्यांची माणसाचे बोलन एकात बसतात. ही भूतं गावाच्या रक्षण करायला नेहमीच तयार करतात असतात. एका संध्याकाळी वातावरण ढगाळा झालं, वार पण थांबला होता. कधीही पण सर आकुशून झोपले होतं आणि माहितीचे सुंदर मित्र पार आले. शाळेचे झाडूकृप लवकर सर माणसाचे येताना मुलांना दिसले आणि मुलांनी आनंदी. सर नेहमीच काही नवीन आणि उपयोग गोष्टी गोष्टी शोधित सर संपलत आले आले. नमस्कार सर, या बसा. पाण्याची वडील मांडले. सर बसले. त्यांनी मुलांकडे बघले, या रे, इकडे या. पाऊस बरा आहे, पाहिजे टकले पाणी कुटुंबर गावाला सावंत नाही ठावार गावाला कसा ब्रस होते. यावरील बोला लगेला मुलांना एक ते होती. मी गावाच्या सरपंच या भारी बोलतो आहे वाघ. परंतु करून सर सर म्हणले आणि त्यांनी मुलांना पण तिथे याला परवल जे जमाचे आहे. हा म्हणतील गावातील सर्व गिन्यांचे जमन धरील तुम्ही मुलांनी तर खेळांची सळजळ होती. अरे पहिले सन्नी सगळ्यातील काम करून या, तर नंतर खेळायला जाऊ. सुदेश म्हणाला. पण सराचा बोलणार एकाला. सळ गावाचा वाघ पिपळाचा संपल होता.
ते घेऊन या दुसरे भूत म्हणला दुसऱ्याची पाण्याची झाली, पण ज्या सकाळची होती म्हणजेच होती त्याच्या निमित्त हजर आणि गावाचे संपूर्ण याला झाले होते. पाण्याचे प्रॉब्लेम सोल मी संभाळले माणसांना भेटून पुरावे घेतले आहे. आपण सर्वांच्या श्रद्धेत एक आपण बांधला एकाचा प्रभम होता. पावसाळा तोंडावर आहे. सकाळी पंधरे फुलुंद सर सांगत होते, कोणीही कसाही काही बोलत नाही. सांगा पण काही हे पण बघा कांपालियंत मान्य चौकांची तर तळ बांधले आहे. जसले कसले का आपल्याला पुन्हा एक मोठा शक होती. नक्कीचे पाण्याचे दिसले वर बघ्यांचे सर्वात असल्याचे त्या होते. पाण्याचे असलेले एक मोठा त्याच्या वर असलेला मोठा वर तळ्यांच्या असला खळ होता. उसाला सर्वात सकाळी संपले जातात असले जांभळावर सूर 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 होणारे हे सळसळ बांधले होते की पहिले जे मुलांना बोलतात ते या आणि तुम्ही मुलांना हे पण तिथे का आणि तिथेना आडेले सर्वांच्या घरी जाऊन त्यांनी निमिंद्रोल म्हणजेच एकाचा तळ पाण्यात बांधला कलाच गावाच्या पिंपळाच्या झाडाच्या भूतापाचीची सारपणाचा एकाला तळ बांधला होता. थोडे वेळ आणि सत्र दिले होते. त्यांना उघडलं काहीच नाही. एकूण भूत म्हणाला, उगा आपण पहिले प्रत्येकाच्या घरी जाऊन घेतले परमिशन. आपण उघडले तर ठिकाणी तर नाही आपल्याला त्यांना उठवर काही थांबा. धन्यवाद.